आपण बघत आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण रुद्राक्षाबद्दल, रुद्राक्षाचं महत्त्व काय आहे हे या दोन अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. तर आता रुद्राक्ष अजाणतेपणे सुद्धा रुद्राक्ष धारण केल्यावर सुद्धा त्या गणिकेच्या रंगमहालामध्ये जे माकड आणि कोंबडा हे दोन खालचे जीव होते की ज्यांना कसलीही जाणीव नव्हती की हे रुद्राक्ष म्हणजे काय, ते कशासाठी धारण करावं, त्या गणिकेने त्यांना ते घातले होते आणि ते सतत त्यांच्या अंगावर असल्यामुळे आणि जेव्हा ते जळून मेले तेव्हासुद्धा त्यांच्या अंगावर रुद्राक्ष असल्यामुळे त्यांना परमगती प्राप्त झाली आणि वरच्या योनीमध्ये त्यांचा जन्म झाला. पुढे नंतर पुढचा जन्म त्यांना राजपुत्राचा आणि प्रधानपुत्राचा असा आलेला आहे असं सांगितलं. इतका हा रुद्राक्षाचा महिमा महान आहे. तर आता रुद्राक्ष हे किती महत्त्वाचे आहे हे आपण बघितलं. आता ह्याच भागात पुढे रुद्राक्ष धारण विधी म्हणजे शरीराच्या कोणत्या भागावर किती संख्येने रुद्राक्ष धारण करावेत याची सुद्धा माहिती आपल्याला बघायला मिळते. श्रद्धा भक्ती असो किंवा नसो, रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीला, मग ती व्यक्ती नीच योनीतली किंवा उत्तम योनीतली कुठचीही असो, अशा व्यक्तीला पापे स्पर्श करत नाहीत. उलट रुद्राक्ष धारण करण्याचे पुण्य मोठे असल्याचे श्रुती आणि स्मृतीमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. सहस्रसंख्येने रुद्राक्ष अंगावर धारण करणारा मनुष्य देवांना अतिशय पूज्य होतो आणि त्याची योग्यता साक्षात रुद्राच्या तोडीची असते. रुद्र म्हणजे शिवशंकर. त्याची योग्यता साक्षात रुद्राच्याच तोडीची असते असेही म्हटले आहे. इतके रुद्राक्ष अंगावर धारण करणे शक्य न झाले, सहस्र रुद्राक्ष म्हटले हजार, इतके रुद्राक्ष अंगावर धारण करणं दरवेळेस काही शक्य होतं असं नाही. शक्य न झाले किंवा तितके रुद्राक्ष जर मिळाले नाहीत, उपलब्ध झाले नाहीत, तर दोन्ही दंडांमध्ये 16-16, मनगटामध्ये 12-12, मस्तकावर 1, गळ्यातील माळेत 32 किंवा डोक्याला 24 रुद्राक्ष बांधून दोन्ही कानात 6-6 किंवा छातीवर 108 रुद्राक्षांची माळ रुळत असावी असे वर्णन केलेले आढळते. रुद्राक्ष हे भगवान शंकराचे भूषण असून ते मोक्ष देणारे आहे. त्या रुद्राक्षाचे महत्त्व या लोकी सांगण्यास कोणीही समर्थ नाही.
एकमुखी किंवा अनेकमुखी रुद्राक्ष धारण करून स्नान करणाऱ्यास, म्हणजे आपण जर ते रुद्राक्ष अंगावर धारण केले, एकमुखी किंवा अनेकमुखी कोणतेही, एकमुखी किंवा अनेकमुखी रुद्राक्ष धारण करून स्नान करणाऱ्यास गंगा स्नान करण्याचे पुण्य मिळते. सुवर्णासारखा एखादा धातू किंवा रत्नाने युक्त, म्हणजे त्या रुद्राक्षाच्या माळेमध्ये ती जर माळ आपण सोन्यामध्ये केली किंवा त्याच्याबरोबर रुद्राक्षाबरोबर आपण रत्नही घातले, सुवर्णादी धातू व रत्नाने युक्त असणारे रुद्राक्ष हे सर्वश्रेष्ठ होय असेही द्विसहस्रीमध्ये म्हटलेले आढळते. असा हा अतिशय उत्तम असा पुण्य मिळवण्याचा साधा सोपा मार्ग या 34व्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. रुद्राक्ष पूजेमध्ये ठेवून त्यांच्यावर रुद्रसुक्ताने अभिषेक केला. रुद्रसुक्त म्हटलं रुद्राक्ष पूजेमध्ये, देवाच्या पूजेमध्येच आपण ठेवलं असेल आणि त्याच्यावर रुद्रसुक्ताने अभिषेक केला तर शिवलिंगाचीच पूजा केल्याचे फळ मिळते. कारण का त्याला रुद्रस्वरूप असेच म्हटलेले आहे. त्यामुळे आपल्याला शिवलिंगाची पूजा करून जे फळ मिळते तितके आणि तेवढेच फळ जर रुद्राक्षाची पूजा केली, रुद्राक्ष पूजेत ठेवला आणि त्याच्यावर जर रुद्रसुक्ताने अभिषेक केला तर आपल्याला तेवढेच फळ मिळते असेही म्हटलेले आहे. आता बघा, रुद्राक्ष त्याच्यामुळे जाणते अजाणतेपणाने कसेही कितीही कुठेही अंगावर धारण केले, नुसते धारण केले, रत्नाबरोबर धारण केले, देवाच्या पूजेत ठेवले, कसेही कुठेही असले तरीसुद्धा त्याच्यापासून आपल्याला पुण्यप्राप्तीच होते, पुण्यसंचयच होते. पुढे यांनी म्हटलेलं आहे 34व्या अध्यायात की रुद्राक्ष हे वैराग्याचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे विभूतिभस्म हे पावित्र्य आणि शुचिर्भूतपणा दर्शवतो, त्याप्रमाणे रुद्राक्ष वैराग्य आणि अनासक्ती, कशाबद्दलही आसक्ती नाही, स्थितप्रज्ञता, रुद्राक्ष वैराग्य आणि अनासक्ती दर्शवतात. विभूतिभस्म अंगावर धारण केल्याने जीवाच्या सात्विक वृत्तींना किंवा सत्वगुणांना उत्तेजन मिळत असे, उत्तेजन मिळते. हे गुरुचरित्राच्या 29व्या अध्यायात सांगितले आहे. तर त्याचप्रमाणे रुद्राक्ष अंगावर धारण केल्याने जीवाची विषयाबद्दलची एकंदर आसक्ती कमी होते, संग कमी होतो. त्या त्या विषयापासून प्राप्त व्हावयाच्या इंद्रियजन्य सुखाबद्दल एक प्रकारची अलिप्तता मनामध्ये निर्माण होते. जे पंचेंद्रिय आहेत त्यापासून जे जे सुख आपल्याला मिळतं तर त्या त्या विषयापासून प्राप्त होणाऱ्या इंद्रियजन्य सुखांबद्दल आपल्या मनामध्ये अलिप्तता निर्माण होते. विषय सुखाच्या आहारी न जाता किंवा त्यामध्ये वाहवत न जाता त्या विषय सुखाच्या अनुभवाकडे साक्षीभावाने त्रयस्थ म्हणून पाहण्याची क्षमता मनामध्ये निर्माण होते. साक्षीभाव निर्माण होतो एकंदर सगळ्याच जीवनाच्या आसक्तीबद्दल किंवा एकंदर प्रत्येक आपल्या पंचेंद्रियांपासून जे जे सुख मिळते त्या सुखाबद्दल आपल्या मनामध्ये साक्षीभाव निर्माण होतो, ते निरीच्छता मनामध्ये निर्माण होते. आणि पुढे पुढे त्यांनी असं म्हटलं आहे की एकदा ही जी निरीच्छता निर्माण झाली की पुढे पुढे मग आपल्याला ती अभ्यास करून वाढवता येते. रुद्राक्ष धारण करणाऱ्याला पापे स्पर्श करीत नाही या वाक्याचा अर्थ असा आहे, आणि तो अंतर्मुख होऊन आत्मपरीक्षण करणाऱ्या म्हणजे निव्वळ श्रद्धेने न समजता रुद्राक्ष धारण करणाऱ्यांपेक्षा अधिक चांगला समजतो. रुद्राक्ष जे लोक धारण करतात त्यांना पापे स्पर्श करत नाहीत असे इथे वारंवार म्हटलेले आढळते आणि ते आपण बघितलेच आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी असा फरक दाखवला आहे की जाणता अजाणता दोन प्रकारे आपण रुद्राक्ष एखादी व्यक्ती अंगावर धारण करू शकते. व्यक्तीच काय, ते प्राणीसुद्धा, कोंबडा आणि मरकट यांनी अजाणतापणे दुसऱ्या कोणीतरी त्यांना रुद्राक्ष घातलेले होते, त्यांना ते अशा योनीत होते की त्यांना काहीच ह्याबद्दल कल्पना नव्हती आणि ते अशा ठिकाणी राहिले होते. आता ते गणिकेच्या रंगमहालामध्ये ते त्यांना बांधून ठेवलेलं होतं, ते तिथे होते. तर सर्वसाधारणपणे इथे असं म्हटलेलं आहे की गणिकेच्या रंगमहालात राहिलेले हे दोन प्राणी म्हणजे त्यांच्यावरती कसे संस्कार होणार, तिथलं नाच गाणं, लोकांचं येणं जाणं, तबला वादन, नृत्य, घुंगराचे आवाज, म्हणजे असे त्यांच्यावरती संस्कार व्हायला पाहिजे होते. कामविकार, भोगविलास हे सगळे त्यांच्यामध्ये प्रबळ व्हायला पाहिजे होते, पण ते झाले नाहीत. अजाणतेपणाने सुद्धा रुद्राक्ष त्यांनी धारण केलेले असले तरीसुद्धा रुद्राक्षामुळे त्यांना विरक्ती प्राप्त झाली, वैराग्य प्राप्त झाले. आणि ते त्याच जन्मात फक्त तसं ते राहिले असे नाही, त्यांना पुढील जन्म जो मिळाला त्या जन्मात ती पूर्वजन्मीचे जे वैराग्य होते ते बरोबर घेऊनच त्या जन्मात त्यांनी प्रवेश केला. ते राजपुत्र झाले, तो मर्कट राजपुत्र झाला आणि तो कुकुट कोंबडा हा प्रधानपुत्र झाला. त्यांना सर्व ऐश्वर, सर्व सुख सहज प्राप्त होती. धनाढ्य घरी त्यांचा जन्म झाला होता. ते मणी मोत्यांच्या माळा, रत्न, सुवर्ण सहजपणे अंगावर धारण करू शकत होते. त्यांच्या वडिलांनी त्या किंवा आईनी तसं त्यांना आणूनही देत असत, पण ते काय करत असत, ते त्या सर्वस्वाचा त्याग करत असत. आणि पुढच्या जन्मातही त्यांनी हे सगळं सहजपणे उपलब्ध असताना सुद्धा त्याचा त्याग करून त्यांनी काय घातलं होतं, रुद्राक्षाच्या माळा घातल्या होत्या आणि अतिशय निरीच्छ भावानी ते आपलं आयुष्य जगत होते. म्हणजे बघा, अजाणतेपणे घातलेल्या रुद्राक्षाचा सुद्धा महिमा असा आहे. मग जर जाणतेपणाने आपण रुद्राक्ष धारण केले, आता पुढच्या जन्मामध्ये त्यांना, म्हणजे जेव्हा ते राजपुत्र आणि प्रधानपुत्र झाले तेव्हा त्यांना माहिती होतं, त्यांनी जाणतेपणाने ज्ञानीपणाने ते रुद्राक्ष धारण केले होते. पण ती वृत्ती किंवा तो भाव त्यांच्यामध्ये कशामुळे आला, तर गेल्या जन्मी अजाणतेपणाने रुद्राक्ष धारण करून त्यांच्या मनामध्ये जे वैराग्य निर्माण झाले होते, जी प्रबळ असे संस्कार, चांगले संस्कार त्यांच्यावर रुद्राक्षामुळे झाले होते, वाईट संस्कार न होता, भोगविलास कामवासना त्यांच्यामध्ये नाही निर्माण झाली, कारण त्यांच्या आजूबाजूचं वातावरण असं होतं की ते तसं होणं सहज शक्य होतं, पण तसं झालं नाही. आणि याला कारण काय आहे, तर रुद्राक्ष आहे. जरी ते अजाणतेपणाने त्यांच्या अंगावर येऊन पडलं होतं, त्यांनी आपणहून धारण केलं नव्हतं, त्याच्यामध्ये कर्मभाव नव्हता. आता ती गणिका जी होती महानंदा, ती कर्म कोणते चांगले कर्म कोणते वाईट हे जाणत होती, कर्मभाव होता, कर्मभावानी तिने सर्व केलं होतं. पण त्या कुकुटांनी आणखीन त्या मर्कटांच्यामध्ये कर्मभाव नव्हता, कर्मभावना नव्हती. असंच कोणीतरी त्यांना घातलं होतं, काय घातलंय हेही त्यांना कळत नव्हतं, त्याचे परिणाम काय होणार आहेत हेही त्यांना माहिती नव्हतं, तरीसुद्धा त्यांना त्याचं उत्तम फळ मिळालं. आणि नुसतं उत्तम फळ मिळालंच असं नाही, तर पुढील जन्मामध्ये ते त्यांच्याबरोबर आलं, ते कर्म, सत्कर्म दुसऱ्यांनी केलेलं, त्यांच्या बाबतीत केलेलं सत्कर्म हे त्यांच्याबरोबर पुढच्या जन्मामध्ये आलं आणि त्याची फळं त्यांना पुढच्या जन्मामध्ये सुद्धा मिळत राहिली. बघा इथे काय म्हटलंय, गुरुचरित्राच्या ज्ञानकांडातील 9व्या अध्यायातील रजकाची कृष्णेच्या पात्रामध्ये वस्त्रालंकारांनी नटलेल्या स्त्रियांबरोबर नौकाविहार व क्रीडा करणाऱ्या यवन राजाचे ऐश्वर्य, एकदाच पाहिल्याबरोबर मानसिक चलबिचल कशी होती याचे वर्णन केलेले आहे. पण म्हणजे एकदा जरी त्यांनी पाहिलं होतं त्या भागामध्ये जे वर्णन आहे त्याच्यात एकदा पाहिल्यावर सुद्धा मनात कामविकार उत्पन्न झाले होते. तर इथे तर हे दोन्ही जीव रात्रंदिवस वेशेच्या नृत्यमंडपात भोगविलास व कामचेष्टा यांचेच अवलोकन करत होते. त्या जीवांमध्ये, त्या जीवांच्या सूक्ष्म देहांमध्ये कोणते संस्कार उमटले असतील यांची कल्पना करावी. पण कुक्कुट मर्कट हे रुद्राक्ष धारण करणारे असल्यामुळे त्यांच्यावर हे संस्कार, भोगाचे संस्कार उमटले नाहीत. तर त्यांच्यावर कोणते संस्कार उमटले? वैराग्य आणि अनासक्ती त्यांच्यामध्ये ते संस्कार उमटले. आणि म्हणून पुढील जन्मात राजकुळात जन्मल्यावर सुद्धा त्यांना लहानपणापासूनच रुद्राक्षाची आवड निर्माण झाली आणि ते सोन्यामोत्याचे अलंकार किंवा रत्न आभूषणे न घालता ते त्यांना तुच्छ समजू लागले, त्यांना लोहपाषाण समजू लागले, काढून टाकायचे. त्यांच्या वडिलांनी आईनी त्यांना रत्न सुवर्ण आणून दिलं तर ते काढून टाकायचे, घालायचे नाहीत. आणि जाणतेपणाने ते पुढच्या जन्मामध्ये रुद्राक्ष धारण करू लागले. म्हणजे रुद्राक्ष जाणतेपणाने सुद्धा धारण केल्याने जीवांच्या मनोवृत्तीमध्ये सुद्धा फरक पडतो. तो कसा पडतो हे ह्या उदाहरणावरून आपल्याला स्पष्ट होते. राजकुळात जन्मल्यावर ते ज्ञानपूर्वक म्हणजे रुद्राक्षांचे महत्त्व समजून उमजून रुद्राक्ष धारण करत होते. त्याचे महत्त्व अर्थातच अधिक होते. जाणतेपणाने अंगावर असलेले रुद्राक्ष आणि जाणतेपणाने धारण केलेले रुद्राक्ष ह्याच्यामध्ये इथे फरक आहे. आणि जाणतेपणाने केल्यामुळे त्याचे महत्त्व अधिक होते आणि ते संस्कार अधिक सुस्पष्ट होते. स्वतःहून त्यांनी रुद्राक्ष धारण केले होते, आणखीन त्याची फळं त्यांना पुढील जन्मामध्ये सुद्धा मिळत होती. येथे अशी शंका येईल की कुक्कुट मर्कट या भोगयोनी आहेत, त्यांना पुण्य कसले आणि पाप कसले याची चर्चा येथे केलेली आढळते. येथे भस्म बघा आता, म्हणजे भस्म महात्म्य सांगताना त्यांनी इथे गेल्या अध्यायाचा उल्लेख केला आहे, पूर्वीच्या अध्यायात 29व्या अध्यायात भस्म महात्म्य सांगताना सुद्धा एका दुराचारी ब्राह्मणाला एका शूद्राने ठार मारून टाकले असता त्या ब्राह्मणाच्या प्रेतावर भस्माच्या ढिगाऱ्यातून उठून आलेला एक कुत्रा बसला आणि त्या कुत्र्याच्या अंगावरचे भस्म त्या ब्राह्मणाच्या प्रेताला लागलेले असल्यामुळे शिवदूतांनी ते प्रेत यमदूतांकडून हिसकावून घेतले वगैरे कथा सांगितलेली आहे.
तर तेथे त्यांनी भस्माचा अजाणतेपणाने कुत्रा नुसता येऊन बसला आणि त्याच्या अंगाला लागले भस्म, त्या प्रेताला लागले, तर तरीसुद्धा ते प्रेत मग शिवदूतांनी यमदूतांकडे हिसकावून घेऊ शकले शिवदूत. तो महिमा सांगितला आहे. तसाच महिमा येथे अजाणतेपणाने घातलेल्या रुद्राक्षाचा सांगितलेला आढळतो.